ओके, बाळाचं डोकं खाली कधी येणार हा प्रश्न मला जेव्हा केव्हा मी प्रेग्नन्सी क्लासेस घेते, लेबर क्लासेस घेते, आपण कपल सेशन्समध्ये असतो, सगळीच जण हा प्रश्न विचारतात की माझ्या बाळाचं डोकं खाली कधी येणार. चला आपण जाणून घेऊयात की डिलिव्हरीच्या आसपास बाळाचं डोकं खाली येतं का. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, बाळाचं डोकं खाली असणं आणि बाळाचं डोकं खाली येणं या दोन गोष्टींमध्ये फरक आहे. म्हणजे काय, याला म्हणतात बाळ बाळाचं डोकं खाली आलं तर सगळ्यांना कळतं चला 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 बाळाचं डोकं खाली आलं, आता तर एकदम छान, आता नॉर्मलच डिलिव्हरी होणार. तर नाही. आणि काही जण तुम्हाला घाबरवतात पण सातव्या महिन्याच्या सोनोग्राफीत सांगतात बाळाचं डोकं खाली नाही हा, बघा आपल्याला बघावं लागेल आणि काळजी घ्या, जर बाळाचं डोकं वरती नाही म्हणजे खाली नाही आलं ना तर मग आपल्याला कदाचित सी सेक्शनला जावं लागेल. काही संबंधच नाही. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा त्या सगळ्या गरोदर कपल्ससाठी ज्यांना ॲक्च्युली खूप कॉन्फिडन्स स्वतःची डिलिव्हरी करायची. बाळाचं डोकं खाली येणं, जसं मी सांगितलं दोन स्टेप आहेत, खाली येणं आणि खाली लॉक होणं. तर बाळाने ही जी हेड डाऊन पोझिशन किंवा बाळाचं डोकं खाली घ्यायची पोझिशन घ्यायची आहे, ही पोझिशन युजली बाळ घेतं थर्टी सिक्स्थ वीक म्हणजे छत्तीसाव्या आठवड्यामध्ये बाळाची ही पोझिशन घेतलेली पाहिजे, म्हणजे डोकं खाली पाहिजे. ह्याला म्हणतात हेड डाऊन पोझिशन. ही पोझिशन युजली छत्तीसाव्या आठवड्याच्या आधी बाळाने घेतली जरी असेल तर बाळ कधी कधी पोझिशन चेंज करू शकतं, पण छत्तीसाव्या आठवड्यात जर बाळाची पोझिशन हेड डाऊन असेल तर युजली ती पोझिशन चेंज होत नाही, ती पोझिशन फिक्स होते. म्हणून बाळाचं डोकं खाली डिलिव्हरीसाठी कधी येतं त्याबद्दल आपण आत्ता नाही बोलत आहे. आपण बोलतोय बाळाचं डोकं खाली आणि बाळ एक पोझिशन कशी घेतो जी डिलिव्हरीसाठी योग्य पोझिशन आहे ती युजली छत्तीसाव्या आठवड्यामध्ये पोझिशन फिक्स होते. Ninety percent of the time he position एकदा बाळाने घेतल्यानंतर परत पोझिशन चेंज होत नाही. क्लिअर? आता बोलूयात पुढच्या गोष्टीवरून. पुढची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट की श्रेया, बाळाचं डोकं जर खाली नसेल सातव्या महिन्याच्या सोनोग्राफीमध्ये, आठव्या महिन्याच्या सोनोग्राफीमध्ये, तर बाळाची पोझिशन बदलते का? येस. कित्येकही असे व्यायाम असतात जे बाळाचं डोकं खाली आणायला तुम्हाला मदत करतात. जर तुम्ही रेग्युलर योगा करताय, जर तुम्हाला My Dvija प्रेग्नन्सी फिटनेस करायचं आहे, जर तुम्ही खूप रेग्युलर असाल स्वतःच्या व्यायामाला घेऊन, तरीही तुम्हाला जाणवेल की बाळाचं डोकं हे खालीच येतं, डोकं इकडे तिकडे राहत नाही. सी, जी बॉडी मुव्हिंग आहे, ज्याच्यात फ्लेक्झिबिलिटी आहे, ज्याचं पेल्विक ओपनिंग खूप छान आहे, युजली अशा मदर्सची जी बाळं असतात ते हेड डाऊन पोझिशन घेतात. आता पुढची गोष्ट की डोकं खाली नाही आले, डॉक्टर म्हणतायत नववा महिना जवळ आला तरी पण बाळाने डोकं खाली नाही घातलंय, ही प्रोसेस काय असते? प्लीज या गोष्टीला जास्त टेन्शन घेऊ नका. कित्येकही वेळा बाळाचं डोकं खाली येऊन लॉक होणं ही प्रोसेस कळा सुरू झाल्यानंतर पण होऊ शकते. म्हणून काही वेळा डोकं लिटरली लोकं घाबरवतात, नाही तर थर्टी सिक्स वीक झालेत, थर्टी एट वीक झाले, अजून बाळाचं हेड लॉक नाही आहे, बाळाचं डोकं तर फ्लोटिंगच आहे, अजून बाळाचं डोकं खूप वरती लागतं आहे, बाळाचं डोकं खूप मोठं आहे का?
सो रिसेंटली आपल्याकडे एक मुलगी होती जिच्या बाळाचं डोकं लॉकच झालं नाही आणि बाळाचं वजन किती होतं? दोन पॉईंट चार किलो. मग श्रेया, काही कारण असू शकतात का की बाळाचं डोकं हे लॉकच झालं नाही खाली? Yes, say cord, umbilical cord around the neck हे आपण सोनोग्राफीत बघतो, बट से अंबेलिकल कॉर्ड इथे पायाला लॉक असेल तर ते जे बाळाला खालीच जाऊ देणार नाही. कॉर्ड इथे हाताला लॉक असेल तर तर ते बाळाला खालीच जाऊ देणार नाही. युजली सोनोग्राफीमध्ये पण डिस्कस नाही होत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर बाळ आतमध्ये डिस्ट्रेस आहे किंवा बाळाने पॉटी केली आहे तर कित्येक वेळा बाळ स्वतःहून एफर्टच करत नाही खाली जाण्यासाठी. तिसरी महत्त्वाची गोष्ट, short umbilical cord. Short umbilical cord म्हणजे ही पोटापासून नाळ आणि वाळ एकमेकांना कनेक्टेड असतात. जर त्याची लेंथ छोटी असेल एखाद्या बाळाच्या केसमध्ये तर बाळ कधी कधी शॉर्ट अंबेलिकल कॉर्डमुळे बाहेर नाही येऊ शकत. किंवा कधी कधी आईची ही जी हाडाची पोझिशन असते ती थोडीशी अशी इन्व्हर्टेड असते किंवा हे मागचं हाड जे असतं ते थोडंसं पुढे असतं की इथे जागाच नाही आहे बाळाला बाहेर यायला, तर बाळ हेड डाऊन पोझिशन घेऊ शकत नाही. हे झाले काही फिजिकल पॅरामीटर्स. काही इमोशनल पॅरामीटर्स पण आहे. खूप स्ट्रेसमध्ये जर आई असेल तर युजली बाळ खाली सरकायला मदत होत होत नाही, तर ते बाळ खाली येऊ शकत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर एखादी आई too much too much desperate, नॉर्मलच पाहिजे, नॉर्मलच पाहिजे, नॉर्मलच पाहिजे, हा जे डेस्परेशन आहे त्या आईच्या बॉडीत जे नॅचरल लेबर प्रोग्रेशनच्या गोष्टी आहेत त्या होऊ देत नाही, त्याच्यामुळे कधी कधी बाळाचं डोकं खाली येत नाही. जर लेबर पेन आले नाही, कारण कित्येकही वेळा बाळाचं डोकं खाली असतं आणि बाळाचं जो डोकं लॉक होतं ते युजली कळा चालू झाल्यानंतर होतं. पण जर कळाच चालू झाल्या नाही तर, जर कळाच चालू झाल्या नाही याचा अर्थ तुमच्या बॉडीत हॉर्मोन जो पाहिजे कळा चालू होण्यासाठी तो अजून रिलीज नाही झाला. माईट बी तुमची बॉडी अजून डिलिव्हरीसाठी तयार नाही, माईट बी तुमच्या बाळाला अजून थोडा वेळ पाहिजे, we have no idea. पण ही गोष्ट फार महत्त्वाची आहे तुम्हाला जाणून घ्यायची. जर बाळाचं डोकं लॉक होत नसेल तर इमिजिएटली पॅनिक होऊन जाऊ नका, टेन्शन घेऊ नका. Do regular walking. तुम्ही लोक स्क्वॉट्स करू शकता, तुम्ही लोक पायऱ्या चढू शकता, तुम्ही लोक रेग्युलर कार्डिओ एक्सरसाइजेस करू शकता. येस, प्रेग्नन्सी रिलेटेड ज्या कार्डिओ एक्सरसाइज असतात त्या खूप जास्त महत्त्वाच्या. तुमचं मेंटली रिलॅक्स राहणं हे खूप जास्त महत्त्वाचं. म्हणून बाळाचं डोकं खाली येण्यासाठी आपण काय करू शकतो? तुम्ही लोक रात्री झोपताना थोडंसं कोमट पाण्यात तूप घेऊ शकता, ह्यानी मदत होते. ड्यू डेटच्या एक ते दोन दिवस आधी तुम्ही पपई खाऊ शकता, ह्यानी नॅचरल लेबर पेन यायला मदत होते. तुम्ही लोक रिलॅक्स राहण्यासाठी कॉमेडी मूवीज बघू शकता, ह्याने तुम्हाला लवकर लेबर पेन यायला मदत होते. लवकर लेबर पेन आले तर बाळाचं डोकं खाली येतं. पुढची महत्त्वाची गोष्ट, श्रेया, प्रॅक्टिकली बाळाचं डोकं खाली येणारच नाही अशा कोणत्या सिच्युएशन आहे? सी, मी जे मॅक्सिमम बघितले तीन पॉईंट आठ किलोचं बाळ बघितलं आहे नॉर्मल डिलिव्हरीने बाहेर काढलेलं. सो तुमच्या की एखादीचं बाळ पाच किलो, साडेपाच किलो, साडेचार किलोच्या आसपास असेल, जे खूपच मोठं बाळ आहे पेल्विकमधून बाहेर येण्यासाठी, तर मग कधी कधी तुम्हाला जाणवेल की बाळाचं डोकं खाली येतच नाही. कॉर्ड रिलेटेड गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, बाळाच्या डिस्ट्रेस रिलेटेड गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या.
म्हणून नॉर्मल डिलिव्हरी होणं ही काही विक्टरी नाही आहे. म्हणून त्या गोष्टीला खूप जास्त मनावर घेऊ नका आणि स्वतःला त्रास पण करून घेऊ नका. It's absolutely okay and normal. ठीक आहे. बाळाने कसं बाहेर यायचं आहे, मधून कट करून सी सेक्शन नाही का नॉर्मल डिलिव्हरीसाठी खालून, हे बाळच ठरवतं, हे आई नाही ठरवू शकत. पण आपल्याकडे आईची कॅपेबिलिटी किंवा आई ही किती स्ट्रॉंग आई आहे, किती चांगली आई आहे किंवा किती चांगली आई नाही आहे, हे याच्यावरती ठरवलं जातं की ती आई किती व्यवस्थितपणे बाळाला जन्म देते, नॉर्मल डिलिव्हरी करते का, पाजतीये का. No, that is not at all true. म्हणून या गोष्टीला जास्त मनावर घेऊ नका. जर तुमच्याही कोणाला ॲज अ कपल माझ्याकडून ट्रेन व्हायचं असेल तुमच्या प्रेग्नन्सी जर्नीमध्ये, गर्भसंस्कार, लेबर प्रिपरेशन्स, तर मला नक्की मेसेज करा. My Dvija W W W dot Mydvija dot कॉमच्या courses सेक्शनमध्ये बघा and do join in the courses. Thank you so much all of you. Have a great time. Bye bye.